जळगाव शहरातील एम आय डी सी परिसरात असणाऱ्या गुरांचा बाजार परिसरात असलेल्या व्यापारी संकुलातील सलग सात दुकानांना टार्गेट करीत लाखो रुपयाचा मुद्देमाल आणि रोकड लांबवल्याचा प्रकार उघडकीस आल्याने खळबळ उडाली आहे. काशीनाथ लॉज मागे असणाऱ्या एम आय डी सीतील गुरांचा बाजार येथे बी सेक्टरमध्ये सात दुकानांचे शटर उचकवून अज्ञात चोरट्यांनी दुकानामधून रोकड आणि मुद्देमाल लंपास केल्याचा प्रकार उघडकीस आल्यामुळे खळबळ उडाली आहे. व्यापाऱ्यांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले असून दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस उपविभागीय अधिकारी नितीन गणापुरे, एमआयडीसी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बबन आव्हाड यांच्यासह पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. नेमका मुद्देमाल किती गेला आहे याची माहिती अद्याप समोर आली नसली तरी लाखो रुपयाची रोकडसह मुद्देमाल चोरट्यांनी लांबवल्याचा अंदाज आहे.